तर राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी रोजगाराची एक सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. एस आर पी एफमध्ये भोजनसेवक आणि सफाईगार या रिक्त असलेल्या पदांची शासनाने भरती घेण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्ही जर यात पात्र असाल तर नक्कीच अर्ज करा. तुमचे या भरतीत सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहे. तुम्हाला माहीतच आहे, आपल्या व्हिडिओमधून मी नेहमीच तुम्हाला नोकरीच्या उपलब्ध झालेल्या संधीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि थोडक्यात शब्दात सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर सफाईगार आणि भोजनसेवक या पदांकरिता किती जागा असणार आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, भरतीची प्रक्रिया कशी असणार आहे, पेपर असणार किंवा नसणार, मुलाखत होणार की नाही होणार, वेतन श्रेणी काय असणार आहे, याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मी आपल्या व्हिडिओमधून समोर देण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब कराल अशी मला शंभर टक्के गॅरंटी आहे, कारण मी नेहमीच तुमच्यापर्यंत नोकरीविषयक नवनवीन व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhausaheb Ghode पुन्हा तुमच्यासमोर हजर आहो एका रोजगारविषयी झाले आलेल्या संधीची माहिती घेऊन. तर विद्यार्थी मित्रांनो, एस आर पी एफमध्ये भोजनसेवक आणि सफाईगार यांच्या रिक्त असलेल्या पदांसाठी भरती घेण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. तर सर्वप्रथम आपण याच्या वयोमर्यादेविषयी जाणून घेऊया. तर याची वयोमर्यादा अठरा ते तेहतीस वर्ष असणार आहे. एस सी आणि एस टीसाठी पाच वर्ष सूट राहील. हे पद गट ड प्रवर्गातून भरण्यात येत असते, त्यामुळे याची वेतन श्रेणी आहे ते पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार याच्या दरम्यान असते. तर विद्यार्थी मित्र, वेतन श्रेणी खूप जबरदस्त आहे आणि नोकरी सरकारी आहे, त्यामुळे तुम्हाला जर नोकरीची गरज असेल आणि तुम्ही जर या जागेसाठी पात्र असाल तर नक्कीच अर्ज करा. शैक्षणिक अर्हता फक्त सातवी पास असणार आहे. तुमचा पेपर होणार नाही, तुमची मुलाखतसुद्धा होणार नाही. तर तुमचं सिलेक्शन कसं होईल मग? तर तुमचं सिलेक्शन हे व्यावसायिक चाचणीनुसार होणार आहे. अर्ज भरते वेळेस ओपनसाठी खुल्या प्रवर्गासाठी तीनशे रुपये असणार आहे, मागास प्रवर्गासाठी दीडशे रुपये असणार आहे, एकशे पन्नास रुपये असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार बावीसमध्ये भोजनसेवक सफाईगार यांची भरती झाली होती आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले हजारो विद्यार्थी सिलेक्ट झाले होते. तेव्हापासून भरती झालेली नाही, त्यामुळे बरीच पदे रिकामी आहेत, रिक्त आहेत. तर तुम्ही जर महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातले असाल, पुरुष किंवा महिला, कोणीही अर्ज करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही भरती ऑफलाईन होत असते नेहमीच. याचे अर्जसुद्धा तुम्हाला ऑफलाईनच करायचे असतात आणि लवकरच याची जाहिरातसुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर मी वेळोवेळी तुम्हाला भरतीची अपडेट देतच असतो. अर्ज कसा करायचा, कुठे करायचा याविषयी आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला मी माहिती पुरवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे याविषयी आता थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, भरती प्रक्रियेमध्ये पेपर नसणार आहे, शारीरिक चाचणी नसणार आहे, मुलाखतसुद्धा नसणार आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भोजन सेवक आणि सफाईगार या दोन्ही पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना एका विशिष्ट प्रकारच्या गट क्रमांक एक दोन तीन चार अशा जागेवर बोलावण्यात येईल आणि तिथे तुमची वैयक्तिक व्यावसायिक चाचणी घेतल्या जाईल, सफाईगारांची आणि भोजन सेवकाची, आणि त्यानुसार त्या चाचणीत यशस्वी उमेदवारांना या भरतीत त्यांचं सिलेक्शन केलं जाईल. तर भोजन सेवकासाठी तर भोजन सेवकासाठी व्यावसायिक चाचणी अशी असते, तर तुम्हाला वरण भात पोळी भा एखादी भाजी शिरा अशा प्रकारचा स्वयंपाक करून दाखवावा लागतो. विभागाने दिलेल्या टायमिंगनुसार करून दाखवावा लागतो आणि चविष्ट स्वयंपाक करावा लागतो. यात कमीत कमी उत्तीर्ण होण्यासाठी तुम्हाला पन्नास टक्के गुण आवश्यक असते आणि त्यानुसार तुमचं मेरिट लावून सिलेक्शन केलं जात असते. आणि सेम अशीच सफाईगार पदांची व्यावसायिक चाचणी घेतली जाते. त्यात तुम्हाला झाडू मारणे, फरशी पुसणे, स्वच्छता, नीटनेटकेपणा अशा गोष्टींची चाचणी घेतली जाते. त्यात तुमचे स्वच्छता पाहून गुण दिले जातात आणि त्यातसुद्धा पास होण्यासाठी तुम्हाला मिनिमम पन्नास टक्के गुण मिळवावे लागते आणि त्यानुसार मेरिट लिस्ट लावली जाते, त्यानुसार तुमचं सिलेक्शन होत जाते. यात हाईट, चेस्ट किंवा कुठल्याही प्रकार मैदानी चाचणी घेतल्या जात नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर भरतीसाठी उत्सुक असाल आणि जर पात्र असाल तर नक्कीच अर्ज करा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला वनसेवक आणि पोलीस भरतीविषयीचे दोन व्हिडिओ टाकणार आहोत, ते तुम्ही अवश्य जाऊन पहा. आणि असेच नोकरीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय.